नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे बुखारा या शहरात, रेशिमाच्या मार्गावर, म्हणजे सिल्क रूटवरचं सगळ्यात महत्त्वाचं शहर, जे अजूनपर्यंत आपला इतिहास आपल्यासोबत घेऊन फिरतं आहे असं शहर म्हणजे बुखारा. या शहरामध्ये आठव्या शतकापासनं ते सतराव्या शतकापर्यंत अनेक इमारतींचं निर्माण झालेलं आहे, ज्याला इस्लामचं सुवर्णयुग असं म्हटलं जातं किंवा गोल्डन एज ऑफ इस्लाम म्हटलं जातं. त्यावेळेलाही हे शहर एक शिक्षणाचं प्रमुख केंद्र होतं. आत्ता माझ्यासमोर दिसतोय तो उलुगबेग मदरसा. अशा प्रकारे अनेक शिक्षण केंद्रांची स्थापना बुखारामध्ये झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिल्क रोडवरची अनेक शहरं आक्रमकांद्वारे उद्ध्वस्त करण्यात आली. त्या तुलनेत बुखारा हे शाबूत राहिलेलं शहर आहे आणि या शहराचं दर्शन मी एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून करवत आहे. आपण या बाजारपेठेत आहोत आणि या सगळ्या इमारती विटांनी रचलेल्या आपल्याला दिसत आहेत. आज इथे प्रचंड उकाडा होता, कारण बुखारा हे तुलनेने वाळवंटात आहे. पण आता संध्याकाळ होऊ लागलेले, पक्ष्यांचे थवे उडत आहेत आणि या पार्श्वभूमीवर बुखारातनं सूर्यास्त अनुभवायची संधी मला मिळालेली आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.